आहे आतमध्ये हो हो जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला एक दोन हजार सव्वीसला ला ग्रामसभा ठेवलेली आहे जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय झालाच नाही दारूबंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणारायोजित सात बी अरबार आहे त्याच्यामध्ये एक देशी बी बार आहे आणि सात बीअर बार असा देखील पाच बी अरबारची माणपत्र ग्रामपंचायत आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागृत झालो ग्रामपंचायतीला आम्ही बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बार तर होऊच नाहीत तर त्याचबरोबर जुने सुद्धा बार हे बंद करण्यात यावे जर तरुण जर विचार करता हे खूप बंद होणं हे आज गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीच्या नंतर आज इथे पर्यंत ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेल्या आम आम एक तारखेला एक एक दोन हजार सव्वीस रोजी आम्ही आम सगळं घेणार आहोत त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्या महिलांना मान्य असेल पण दारू पण होणं किंवा करणं हा आमचा एक अजेंडा आहे आणि ते झालीच पाहिजे लवकरच काय अक्षरशः मुलं पेतात त्यांचे वडील पेतात त्यांचे आजोबा पेतात असं घरात कोणच राहिलं नाही की ती ना दारू पेत नाहीत म्हणून कुटुंब रस्त्यावर आले त्यांचे संसार सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं दारू दारूबंदी झालीच पाहिजे गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहपळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात अशी मुलं सुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठली आई पाहू शकत नाही आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकर गावकरी महिला ज्या आहेत दहीपळच्या त्यांनी असं ठरवलं की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे